नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी विशाल वाघ. आज आपण बघणार आहोत की चुनखडीयुक्त जमिनीमध्ये उत्पन्न का कमी होतात ते. तर सर्वप्रथम चुनखडी जमिनीमध्ये कॅल्शियम कार्बोनेटचे प्रमाण हे सर्वात जास्त असते. त्यामुळे ज्या जमिनीमध्ये जे सूक्ष्म जे अन्नद्रव्य असतात ते हे सुप्तावस्थेत पडले असतात. तसेच आपल्या भागामध्ये सर्वात जास्त कापूस आणि सोयाबीन या पिकाची लागवड केली जाते. तर पीक उगवल्यानंतर जेव्हा पीक हे पंधरा ते वीस दिवसात होते तेव्हा आपल्याला पीक हे पिवळं पडलेलं दिसतं व पिकाची वाढ ही थांबलेली असते. तर मग अशा वेळेस आपल्याला या पिका या जमिनीमध्ये कोणती अन्नद्रव्य टाकायची किंवा कोणती खते टाकायची हे आपण पाहूया. तर या जमिनीत सर्वात महत्त्वाचं म्हणजे सिंगल सुपर फॉस्फेट हे आपल्याला टाळायचं आहे, कारण सिंगल सुपर फॉस्फेट हे सुप्तावस्थेत पडलेले असतात आणि सिंगल सुपर फॉस्फेट टाळ हे आपल्याला टाळायचं आहे. तसेच जर नत्राची कमतरता भासून येत असेल तर आपल्याला युरिया हा आढळतो, युरिया युरियाकडे आपलं जास्त लक्ष असते. पण अशा जमिनीमध्ये युरिया न वापरता आपल्याला अमोनियम सल्फेट म्हणजे सल्फेटयुक्त जी खते असतात ती आपल्याला वापरायची असते. म्हणजे नत्राची जर कमतरता असेल तर अमोनियम सल्फेट आपल्याला वापरायचे आहे. तसेच पोटॅश, जर पोटॅशची कमतरता असेल तर आपल्याला म्युरेट ऑफ पोटॅश न वापरता एस ओ पी म्हणजे सल्फेट ऑफ पोटॅश वापरायचा आहे. तसेच अशा जमिनीमध्ये सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता सुद्धा भासून येते. तर सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये मेजर म्हणजे महत्त्वाचं म्हणजे झिंक आणि फेरस या अन्नद्रव्याची कमतरता आढळून येते. तर अशा अन्नद्रव्याची कमतरता आढळून आल्यास आपल्याला झिंक आणि फेरस चिलेटेड स्वरूपातले झिंक आणि फेरस हे आपल्याला वापरायचं आहे. वीस ते पंचवीस ग्राम प्रतिपंप यानुसार आपल्याला फेरस आणि झिंक हे वापरायचं आहे. अशा प्रकारे आपण वापरायचे. तसेच जे अन्नद्रव्य सुप्तावस्थेत पडलेले असतात त्या सुप्त पडलेल्या अन्नद्रव्यांना सुप्तावस्थेत पडलेल्या अन्नद्रव्यांना ऍक्टिव्ह करण्याचं काम जो एनपीके कॉन्सोर्शिया असतो हे सुद्धा करते. तर आपण अशा जमिनीमध्ये एनपीके कॉन्सोर्शिया सुद्धा वापरू शकतो. तर मित्रांनो, अशा चुनखडीयुक्त जमिनीमध्ये अशा प्रकारची खतं जर आपण वापरली तर नक्कीच आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळू शकतो व आपलं उत्पन्न नक्कीच वाढू शकते. धन्यवाद.